झेप उद्योगिनीच्या विकसित भारत या संकल्पनेच्या अंतर्गत आज जो महिलांचा मेळावा आज इथे आयोजित केलेला होता तो अतिशय प्रेरणादायी होता, कारण याच्यामध्ये ज्या महिला उद्योजकांनी आपल्या इथे स्टॉल्स लावलेले होते आणि त्यांची जी उत्पादनं होती त्याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या संकल्पना होत्या त्या अतिशय नाविन्यपूर्ण होत्या आणि ह्या सगळ्या अतिशय आत्मविश्वासाने तिथे वावरत होत्या. आणि त्यामुळे ते बघता असं वाटतं की उद्योगिनी या महिला ही या पूर्ण उद्योगाच्या आकाशामध्ये कितीही मोठी झेप घेऊ शकतात आणि त्यासाठीचं बळ देण्याचं काम हा हा जो फोरम आहे, हा जो मंच आहे तो त्यांना करतोय. महिलांच्या जो वाटा आहे एम एस एम ई सेक्टरमध्ये या महिला उद्योजकांचा तो जवळजवळ वीस टक्के आहे. त्यातला जर इन्फॉर्मल मायक्रो एंटरप्राइज सेक्टर घेतला तर हा वाटा सत्तर टक्के आहे. परंतु या सगळं त्यांचं जे पोटेन्शियल आहे त्याला पुढं घेऊन जायचं असेल तर त्यांच्यासाठी त्यांच्या मार्गातल्या अडचणी दूर करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी त्यांना योग्य रीतीनं प्रशिक्षित करणं, वेगवेगळ्या शासनाच्या योजनांची माहिती देणं, जे मार्केटिंगचे वेगवेगळे लिंकेजेस आहेत त्यांना कनेक्ट करणं आवश्यक आहे आणि ते काम हा फोरम करतोय. त्यासाठी मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते आणि महिला उद्योजकांना ज्या घराघरामध्ये आहेत त्या सगळ्यांना मी हेच सांगू इच्छिते की आपल्यामध्ये भरपूर पोटेन्शियल आहे आणि आपल्यात ती ताकद आहे, आपला आत्मविश्वास आहे, त्याला पुढे येऊ द्या आणि प्रशिक्षणाच्याद्वारे आपल्यातली जी काही उद्योजकता आहे त्याला असंच फुलवत आणि फळत राहा, जेणेकरून महिलांचं जे कर्तृत्व आहे ते उद्योजकांच्या एका पूर्ण पटलावरती येऊन जाईल. Thank you, धन्यवाद.